पैशाच्या देवाणघेवाणीवरून युवकाचा खून, एक गंभीर जखमी. पुसद शहर हे गुन्हेगारीचे स्थळच बनले की काय, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. पुसद शहरात मागील तीन ते चार वर्षापासून सतत खुनांच्या घटना घडत आहे. प्रामुख्याने या खुनांच्या घटनेत आरोपी मात्र तेवीस वर्षाच्या खालीलच असल्याचे दिसून येत आहे. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. काल दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मुखरे चौक यामधील विद्याधन बुक डेपो समोर पाच आरोपींनी मिळून दोन तरुणांवर चाकूने हल्ला चढविला होता. यात एकाचा मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला होता. याबाबत सविस्तर माहिती अशी की आरोपी नामे देव दिलीप श्रीरामे व नितीन तुंडलायत या दोघांचा काल रात्री आठ वाजताच्या सुमारास पुसद शहरातील नाईक चौक येथे पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता. परंतु काही वेळाने हा वाद मिटला. त्यानंतर नितीन तुंडलायत व मृतक सुमित सुरेश पवार हे तिथून निघून आले. त्यानंतर रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास फिर्यादी शुभम सुरेश पवार, मृतक सुमित पवार, नितीन तुंडलायत व इतर काही तरुण नवलबाबा वाडजवळ बोलत उभे असताना यातील पाचही आरोपी हे गाडीवर बसून त्या ठिकाणी आले व त्यांनी सुमित पवार याच्या पाठीत चाकू खुपसून वार केला. यावेळी नितीन तुंडलायत व इतर वाचविण्यासाठी धावले असता नितीन तुंडलायत याच्यासुद्धा पाठीत चाकूने वार करण्यात आले. सदर घटनेमध्ये मध्यस्थी वाचविणाऱ्या तरुणांना सुद्धा इजा पोहोचली आहे. या घटनेनंतर आरोपी देव श्रीरामे याला तेथील तरुणांनी पकडून ठेवले होते. सदर घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व जखमींना उपचाराकरिता खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले. परंतु यातील सुमित पवार याला डॉक्टरांनी मृत घोषित केले व नितीन तुंडलायत याला उपचाराकरिता नांदेड येथे रेफर करण्यात आले आहे. सदर घटनेनंतर आरोपी नामे देव दिलीप श्रीरामे वय एकोणीस वर्ष, राहणार शिवाजीवाड पुसद, दर्शन दिलीप श्रीरामे वय अठरा वर्ष, राहणार शिवाजीवाड पुसद, एक विधी संघर्षग्रस्त बालक राहणार तुकाराम बापू वाड, प्रेम दीपक हाके वय एकोणीस वर्ष, राहणार शिवाजीवाड, चारुदोष राठोड वय एकोणीस वर्ष, राहणार नाईक चौक या आरोपी विरुद्ध मृतकाचा मोठा भाऊ फिर्यादी नामे शुभम सुरेश पवार याने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पुसद शहर येथे बी एन एसचे कलम एकशे तीन एक, एकशे तीन दोन, एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सदर घटनेतील चार आरोपी अटक करण्यात आले असून एक आरोपी फरार आहे. त्याचा शोध घेणेकामी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड हे करीत आहे. पुसद शहरातील वाढती गुन्हेगारी ही चिंतेची बाब बनली आहे. आरोपींना पोलीस कायदा याचा कोणताही धाक नसल्याचे आता स्पष्ट झाले आहे. तसेच सदर घटना ही पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या काही हाकेच्या अंतरावर रात्री साडेआठ वाजता घडली, हे मात्र विशेष. आता शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडूनच ठोस पावले उचलण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेनंतर आज सकाळी आठ वाजता सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप हे पोलीस स्टेशन पुसद शहर येथे ठाण मांडून बसले होते. तर मृतकांचे नातेवाईक व मित्रांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे प्रचंड गर्दी केली होती.